नमस्कार. शिर्डी के साईबाबा या चित्रपटात साईबाबांची प्रमुख भूमिका साकारणारे ज्येष्ठ मराठी अभिनेते sudhir dalvi यांची प्रकृती खालावली आहे. sudhir dalvi यांना 8 ऑक्टोबरपासून मुंबईच्या लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. 86 वर्षीय दळवी सेप्सिस या आजाराने ग्रस्त आहेत. उपचारांसाठी पुरेसे पैसे नसल्याने त्यांचे कुटुंबीय संघर्ष करत आहेत. त्यांच्या कुटुंबियांनी आर्थिक मदतीची मागणी देखील केली आहे. शिर्डी के साईबाबा या चित्रपटातील साईबाबा ही भूमिका त्यांची सर्वात जास्त गाजलेली भूमिका आहे. याशिवाय त्यांनी रामानंद सागर यांच्या रामायण या महाकाव्यात ऋषी वशिष्ठ ही भूमिका साकारली होती. तसेच 1978 साली आलेल्या जुनून चित्रपटात आणि 1989च्या चांदणी या चित्रपटात देखील ते झळकले आहेत. तर ज्येष्ठ अभिनेते sudhir dalvi हे लवकरात लवकर बरे व्हावेत हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.